जय शिवराय भावांनो, तर मी आता कॉलेजला निघाला होता. आता आपल्या कॉलेजच्या एकदम गेटासमोर ना पुष्पराजची गाडी उभी होती बरं का. आता पुष्पराजच्या गाडीमध्ये का अजून मी लाल चंदनच भरलं आहे. आता कॉलेजला येऊन गेला आहे ना, आता कॉलेजमध्ये एकदम हिरवेगार झाडं वगैरे बरं का, मन एकदम प्रसन्न होऊन जातं आहे. पोरं आता वर्गामध्ये येऊन बसले, भाऊ राम राम करतोय. आता पोरांची इकडे थोडी धावपळ चालू आहे बरं का, पेपर बी चालू आहे आमच्या एंड सेमिस्टरच्या आणि वरून डोक्याला ताप असतं प्रॅक्टिकल वगैरेचं म्हणून. आता मी बी इकडे पटापटा छापतोय. आता पोरांच्या वह्या भरून गेल्या ना, पोरांनी डायरेक्ट भिंती रगडण्या सुरू करून दिला भाई, रगडा म्हणता आपल्याच भिंती. चला आता कॉलेज वगैरे सुटून गेलं आहे, आता रूमवर जाऊ, मस्त फ्रेश वगैरे येऊ आणि थोडी एखादं जेवण वगैरे जाऊ म्हणतात. आता रूमवर आल्या आल्या मी रात्री कपडे भिजू घातले होते, मला आठवणच नाही. आता वापस ते धुवायला बसलो, धुतले गेले. चला म्हणतात आता जेवणाला जाऊ. आता जेवण एकदम पोटभर करून घेतलं, तिथं आपला भाऊ बी भेटला. आता वापस आपण संध्याकाळी लगे व्हॉलीबॉल खेळायला निघून गेलो, व्हॉलीबॉलची प्रॅक्टिस वगैरे करून घेतली. आणि आता आपला सोमवारी आता M1चा पेपर आहे ना, मग M1च्या पेपरसाठी आपल्याला रात्रभर जागायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला लगेच चहा प्यायला निघून गेलो आपल्या मैत्रिणींना घेऊन. चला म्हणता आता चहा वगैरे पिऊन घेऊ. तिथंच चहा प्यायच्या ठिकाणी आपल्या दोन तीन जीवाभावाचे पब्लिक भेटली. भावांनो, तुम्ही पण असाच सपोर्ट करा, ते जसं करताय तसं. व्हिडिओ कसा वाटला असेल तर लाईक, शेअर, फॉलो करून टाका.